देवी कवच वाचल्यामुळे काय फायदे होतात? पूर्वीच्या साक्षात्कारी ऋषीमुनींनी या देवी कवचाची फलश्रुती स्वतः अनुभवलेली आहे, असे श्री वराहपुराणात लिहिले आहे. त्या ऋषींच्या रोजच्या रोज कवच वाचनामुळे त्यांना काय फायदे झाले व कवच वाचणाऱ्यास सर्वकाली सर्व युगात काय काय फायदे होतील ते प्रत्येक पिढी दर पिढीस सांगितले आहे. वराह पुराणात श्री हरिहर ब्रह्मऋषींनी सांगितले आहे की ज्या मनुष्यास, स्त्री किंवा पुरुष, आपल्या जीवनाचे व तनमनाचे भले व्हावे असे वाटते त्याने कवच पठणाशिवाय घराबाहेर एकही पाऊल टाकू नये. कवच वाचन करणारा स्त्री असो किंवा पुरुष असो किंवा विद्यार्थी असो त्यास सुरक्षितता लाभते. रोज कवच वाचन केल्यास श्री लक्ष्मी प्रसन्न होऊन अचानक धनलाभही होतो. ती व्यक्ती श्रीमंत होऊन त्याची शोभा वाढते. त्या व्यक्तीचे सर्व कार्य निर्विघ्न पार पडतात. त्याच्या सर्व इच्छा परिपूर्ण होतात. 7 पिढ्या पुरेल एवढे धन ऐश्वर्य मिळते. कवच वाचल्यामुळे आत्मबळ वाढून कुलदेवतेच्या नेहमी मिळणाऱ्या आशीर्वादामुळे तो निर्भय होतो. युद्धात असताना कवच पठण केल्यास नेहमी जय होतो. कोर्ट कचेरीच्या कटकटीत अडकला असेल तर रोज कवच पठण करावे. कवच पठण करणारा सर्व ठिकाणी आदरणीय होतो. हे कवच देवांना सुद्धा दुर्लभ आहे. जो रोज त्रिकाली सकाळी, मध्यान्ही, संध्याकाळी त्याच्या कुलदेवतेवर दृढ श्रद्धा ठेवून भक्तिपूर्वक हे कवच पठण करेल त्यास दैवी शक्तीचा आशीर्वाद नित्य प्राप्त होत असतो. सर्व ठिकाणी त्यास यश मिळते. शतायू होऊन निरोगी राहून सुखपूर्वक आयुष्य जगतो. अपघात, अग्नी, पाणी, महापूर, वीज पडणे, सर्पदंश, अकाली मृत्यू, अपमृत्यूची त्यास भीती नसते. तो त्यातून सहीसलामत वाचतो. कोड, कुष्ठरोगासारखे दुर्धर रोग असतील तर रोज कवच पठण केल्यास ते रोग बरे होतात. तसेच स्थावर विष म्हणजेच कणेर, भांग, अफू, धोत्रा, धातुरा, जंगमविष, साप, विंचू हे विषारी प्राणी चावल्यामुळे होणारी विषबाधा नष्ट होते. जारण, मारण, मोहन, मूठ मारणे, निंबू मारणे, उद्धाटनादी मंत्र तंत्रादी प्रयोग, बाधा होत नाही. कवच पठण करणाऱ्यास भूतबाधा होत नाही. पृथ्वीवर भ्रमर करणारे दुष्ट आत्मे, भूचर, आकाशात भ्रमर करणारे दुष्ट आत्मे, दुराग्रही संबंध, जलाशयी देवता, आसरा इत्यादी सहजपणे जन्मासोबत प्रकट होणाऱ्या सटवी आदी देवता यांच्यापासूनच त्रास होत नाही. कुलजा सप्तकुंडलिनी शक्ती बंदिस्त असल्याने त्रास होतो, ती जागृत होऊन मुक्त होते व प्रसन्न होते. घोर डाकिणी, हडळणी, कवटाळणी, वेताळ, पिशाचिनी, अनिष्टकारक देवता, यक्ष, गंधर्व, राक्षस, अंतरिक्षात वास करणारे ब्रह्मराक्षस, शनीश्वर, कुष्मांड, भैरव यांची बाधा होत नाही. ग्रहबाधा, ग्रहपीडा म्हणजे मनातील हट्टाग्रह, दुराग्रह, संकुचित प्रवृत्ती, मनातील गाठी, अढीबाजी, तेढ, एकमेकांची ईर्ष्या वगैरेंमुळे आलेली दुष्प्रवृत्ती हे सर्व आपल्या प्रत्येकात असते. परंतु आपल्यातील मोह मायेमुळे आपणास कळते पण वळत नाही म्हणतात तसे असते. बहुतेकांना रोज कशानेही टेन्शन येते. हा मनावरील ताणतणाव हीच आजच्या युगाची प्रत्येकाला पीडा देणारी ग्रहपीडा आहे. या टेन्शनपासून वाचण्यासाठी कुलदैवतेचे स्तोत्र कवच पठण करावे. त्यामुळे आपणास कुलदेवतेचा आशीर्वाद मिळतो. कुलदेवता प्रसन्न झाल्यामुळे आपल्यातील टेन्शन, ग्रहपीडा हळूहळू कमी होते. आपण आनंदी व सुखी होतो. स्तोत्र कवच वाचनामुळे आपल्या मनावरचे मळभ दूर होते. आपल्या आजूबाजूला चांगल्या स्पंदन लहरी वाढू लागतात. आपण सदा प्रसन्न दिसू लागतो. आपल्या चेहऱ्यावर एक सात्विक तेज, अलौकिक आनंद दिसू लागतो. ब्रह्मराक्षस, वेताळ, भैरव आदी अनिष्टकारक देवता या कवच पठण करणाऱ्याजवळ त्रास देण्यास येत नाहीत. रोज कवच वाचून पाठ झाल्यास त्या कवचधारी स्त्री व पुरुषांना मानसन्मान, राजाधिकार मिळतो. यश व कीर्ती वाढते. कवच पठण करणारा यशवंत व समृद्धिवान होतो. पैशाचा ओघ त्याच्याकडे आपोआप येतो. कुलदैवतेचे हे कवच पठण करून नंतर सप्तशतीचा पाठ करणारी व्यक्ती पुत्रपौत्रादीसह सुखाने नांदते. देहांत झाल्यानंतर देवादिकांनाही दुर्लभ असे परमपद मोक्षपद प्राप्त होते. आपली ही कुलदेवता म्हाळसादेवी जी जगदंबा स्वरूप आहे, तिच्या कृपाप्रसादाने त्या भक्तास दिव्यस्वरूप प्राप्त होते. घ्या कुलदेवतेचा आशीर्वाद. या पुस्तकातील अर्गला स्तोत्रम, सिद्धकुंजिका स्तोत्रम वाचल्यास दुधात साखर. जय जगदंब, जय जगदंब.